बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदारांच्या पंधरा वर्षांच्या काळात जिल्हा विकासाच्या बाबतीत पन्नास वर्ष मागे गेला. लोणार, सिंदखेड राजा, संतनगरी शेगाव एवढं काही वैभव जिल्ह्याजवळ असून देखील नावालाही विकास दिसत नाही. केवळ लोकसभा सभागृहातील खुर्च्या उभवण्याचं काम यांनी केलं का, असा सवाल करीत गेल्या पंधरा वर्षात जिल्ह्याच्या विकासाची वाट लावण्याचं काम खासदारांनी केलं, असा घणाघात वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केलाय. वन बुलढाणा मिशनची परिवर्तन रथयात्रा वीस मार्चच्या सायंकाळी लोणार तालुक्यात दाखल झाली. यावेळी पिंपळनेर, जांभूल, देऊळगाव वायसा, वढव, आर्डव, दाभा, गुंधा, वेणी या गावात झालेल्या कॉर्नर सभेत संदीप शेळकेंनी मतदारांशी संवाद साधलाय. जिल्ह्याचा सर्वांगीण, सर्वव्यापी आणि तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा विकास आपल्याला अपेक्षित असल्याचे मत त्यांनी मांडले. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात एमआयडीसी उभी राहिली आणि उद्योगधंदे वाढले तर रोजगाराची संधी निर्माण होईल. पर्यायाने पुण्या मुंबईकडे जाणारा तरुणांचा ओघ थांबेल, असे प्रतिपादन संदीप शेळके यांनी याप्रसंगी बोलताना केले. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज आणि पाणी हा विषय आपल्या अजेंड्यावर असून शेतमालाच्या भावासाठी देशाच्या संसदेत आवाज उठवणार असल्याचेही त्यांनी यावेळी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून बोलताना सांगितले. लोणार, सिंदखेड राजा, शेगाव, ज्ञानगंगा अभयारण्य, अंबाबारवा अभयारण्य या पर्यटन स्थळांच्या विकासासाठी विशेष प्रयत्न करणार असून बुलढाणा जिल्ह्याच्या मागासलेपणाची ओळख पुसून टाकण्यासाठी लोकसभा निवडणुकीत परिवर्तन गरजेचे असल्याचे सांगत आपल्या आपल्याला मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन त्यांनी याप्रसंगी उपस्थितांना केले. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.